हॅलो फ्रेंड्स, मी Smita, Smita Snehal yummy किचनमध्ये आपलं स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत वेज सँडविच. तर मग आपण साहित्य बघून घेऊया. इथे मी 2 काकड्या घेतलेल्या आहेत, मीडियम साईजच्या बारीक अशा स्लाइस त्याच्या केलेल्या आहेत. इथे मी 2 शिमला मिरची घेतली आहे, ती पण अशी कट करून घेतली आहे मीडियममध्ये. इथे मी 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत लाल कलरचे, त्याचे पण असे मी स्लाइस केलेले आहेत. इथे मी बीट घेतलेले आहे, पण मी बीट आहे ना शिजवून घेतलेलं आहे, तुम्ही कच्चं पण वापरू शकता, त्याचे पण मी स्लाइस केलेत. आणि इथे मी 2 छोटे बटाटे घेतलेले आहेत, त्याचे पण स्लाइस केलेले आहेत. आपल्याला ब्रेडला लावण्यासाठी बटर घेतलेले आहे. इथे मी चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि इथे मी रेड कलरची चटणी घेतलेली आहे. त्याची रेसिपी मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, वरती आय बटनमध्ये सुद्धा तुम्हाला दिसेल. इथे मी ग्रीन चटणी घेतलेली आहे, त्या चटणीची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे व वरती आय बटनमध्ये सुद्धा तुम्हाला दिसेल. आणि सँडविचसाठी इथे मी ब्रेडचे 5 ते 6 स्लाइस घेतलेले आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण वेज सँडविच बघणार आहोत. त्याच्यासाठी मी 2 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहे, ते आता आपण कट करून घेणार आहोत. त्याची कडा आहे ना ती काढून घेणार आहोत. कोणाला आवडत असेल तर त्यांनी ठेवले तरी चालू शकतात, पण काढल्यावरती खूप छान लागतं असं. अशा प्रकारे आपण ब्रेडची कडा काढून घेतलेली आहे. आता आपण त्याला बटर लावून घेऊया. आता आपण ब्रेडला बटर लावून घेतलं आहे. आता आपण ग्रीन चटणी लावणार आहोत त्याला. आता आपण रेड चटणी लावून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यावरती टोमॅटो घेणार आहोत. टोमॅटोचे स्लाइस ठेवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण काकडी ठेवणार आहोत व थोडं चवीप्रमाणे आपण त्याच्यावरती मीठ टाकणार आहोत. मग बटाट्याचे स्लाइस ठेवणार आहोत. आता आपण बीटचे स्लाइस ठेवणार आहोत आणि इथे मी शिमला मिरची ठेवणार आहे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे त्याच्यावरती चवीप्रमाणे. तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तो वापरला तरी चालेल. अशा प्रकारे आपण हे सँडविच असं बंद करणार आहे व वरून पण त्याला थोडंसं हलकं बटर लावणार आहे. अशा प्रकारे आपलं वेज सँडविच तयार झालेलं आहे. खूप मस्त सॉससोबत लागतं किंवा चटणीसोबतही छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी.
तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.